महा मायनॉरिटी एन जी ओ forum या राज्यस्तरीय सामाजिक संस्थेच्या फेडरेशनचा अध्यक्ष. आम्ही Nagpur येथे हिवाळी अधिवेशनावरती हे आमचं तिसऱ्या वर्षाचं धरणं आंदोलन आहे. गेले दोन्ही वर्ष आम्ही धरणं आंदोलन केलेले, त्याच्यातून काही फलनिष्पत्ती झालेली आहे, चांगले रिझल्ट आलेले आहेत. संविधानिक पद्धतीनं शास शासनाबरोबर लढा पण दिला पाहिजे आणि समन्वय केला पाहिजे. तो उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवत आहोत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये राज्याच्या आम्ही प्रत्यक्ष दौरे करून समाजाच्या समस्यांचा आढावा घेतला आणि त्या आढावाच्या द्वारे आम्ही शासनासमोर या मागण्या ठेवतोय की अल्पसंख्याक विकास विभाग हे जे मंत्रालयाचा विभाग आहे, या विभागाला किमान सहा हजार रुपये कोटीचं बजेट दिल्याशिवाय, हे बजेट दोन एक दोन टक्क्याचंच आहे, परंतु अठरा टक्के समाजाला एवढं तरी बजेट तर तुम्ही जर देत नसाल तर अल्पसंख्याक समाजाचा विकास होणार नाही. दुसरी गोष्ट आहे की शासनाने आमच्यासाठी मार्टी आणि अल्पसंख्याक आयुक्तालय दिलं, त्याच्यासाठी काही यंत्रणा आणि बजेट मोठं नाहीये, तर ते ते सुद्धा चांगल्या पद्धतीने जर बजेट मंजूर झालं तर होऊ शकतं. वक्फ बोर्ड असेल तर किंवा आयुक्तालय आहे, या विभ-, या दोन महत्वाच्या विभागांना आणि मार्टी एक सुद्धा हा सुद्धा चांगला महत्वाचा विभाग आहे, याच्यावरती जोपर्यंत I S I P S दर्जाचा अधिकारी नियुक्त होत नाही तोपर्यंतही समाजाचे प्रश्न सुटणार नाहीयेत आणि तेही स्वतंत्र अधिभाराचे अधिकारी असले पाहिजेत, अशी आमची या ठिकाणी प्रमुख मागणी आहे. आता मूळ मुद्दा असा आहे की आपला देश दिवसेंदिवस प्रगतीवर चाललेला आहे. प्रगतीपथावर चालत असताना एकूण लोकसंख्येच्या अठरा टक्के लोकसंख्या असलेला हा समाज हा जर विकसित झाला नाही तर आमचा देश कसा विकसित होणार हा आमचा प्रश्न आहे. आणि देशाला विकसित करण्यासाठी अल्पसंख्याक समाजाला विकासाच्या मुख्य प्रवाहात घेणं अतिशय गरजेचं आहे आणि सरकारच्या उद्देशाला समन्वय साधून देशाचा विकास करणे हेच आमचं धोरण आहे. आम्हाला काही मोठा संघर्ष, अं, आम्ही करतोय असं नाहीये. देशाच्या विकासामध्ये आपलं जे करतोय, आपली जी जबाबदारी आहे ती जबाबदारी पाळण्यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत आणि विविध मागण्याचं निवेदन सध्या या, या वर्षीची परिस्थिती अशी आहे की अल्पसंख्याक विकास मंत्रीच आमच्याकडे आज उपलब्ध नाहीये, तरी आम्ही मुख्यमंत्री साहेबांना निवेदन केलेलं आहे आणि आम्ही मुख्यमंत्री साहेबांना प्रत्यक्ष भेटूनही किंवा त्यांच्या प्राधिकृत अधिकाऱ्याला किंवा प्राधिकृत मंत्री महोदयांना आम्ही निवेदन देण्याचा प्रयत्न करत आहोत.